नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे कल्टिवेटरचं म्हणजे पाळे घालण्यासाठी आपल्याला जायचं आहे. आता पावसाचे दिवस सुद्धा जवळ आलेले आहेत, त्याच्यामुळे मित्रांनो ज्वारीच्या पेरणीची तयारी करण्यासाठी जी राणे आहेत तर ती मोकळी करायची चाललेली आहेत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला आता एक 2 ते 4 ठिकाणी आपल्याला पाळी घालायची आहे आणि त्याचबरोबर आपल्या रानातील जे आज कोथिंबीर आहे तर ती आपल्याला कोथिंबीर काढायची आहे किंवा आपण जागेवरतीच तिथे जर व्यवहार झाला तर जागेवरतीच आपण ती देणार आहे. तर आपण पाहू शकतो की पाठीमागे ट्रॅक्टरला आपण ट्रॉली जोडून घेतलेली आहे. तर ते आपण ट्रॉली सोडूयात, त्यात आपण जनावरांसाठी मक्का आणलेली आहे, ती मक्का आपण खाली करून त्यानंतर आपल्याला जो कल्टिवेटर आहे तर तो जोडून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण ट्रॅक्टरमध्ये टाकण्यासाठी 2000चं मित्रांनो याच्यामध्ये डिझेल आणलेले आहे. सर्वप्रथम आपण आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो व्यवस्थित पुसून घेऊयात. आणि लवकरच मित्रांनो आपण आपल्या ट्रॅक्टरसाठी कनोपीसुद्धा ऑर्डर केलेली आहे, त्याचबरोबर साऊंड सिस्टीमसुद्धा आपण ऑर्डर केलेली आहे. तर लवकरच एक 7 ते 8 दिवसामध्ये आपण आपल्या ट्रॅक्टरला कॅनॉपी आणि साऊंड सिस्टीम, कॅनॉपी म्हणजे मित्रांनो फायबर रोड जे असते तर ते टाकणार आहोत. आणि मित्रांनो आपल्या ट्रॅक्टरची साऊंड सिस्टीम पाहू शकता की एक 8 इंचीचे मित्रांनो 2 साऊंड आहेत आणि त्याचबरोबर एक त्याच्याबरोबर टेप आणि आपले हे जे बॉक्स हुड आहे तर ते आपल्याला विकायचे आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आपल्याला कॉल करा, आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला फोन नंबर आपण देणार आहोत. तर मित्रांनो हे जे हुड आहे फक्त 2 वर्षाचे वापरलेले आहे आणि त्याचबरोबर हे जे साऊंड आहेत आणि टेप आहे तर ते फक्त 1 वर्षाचे आहेत. तर मित्रांनो आपण ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकून घेतलेले आहे. आता आपण याच्यातील जनावरांची जी मका आहे तर ती खाली करून घेऊयात आणि आपला कल्टिवेटर जो आहे तर तो जोडून घेणार आहोत. तर मित्रांनो थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण काय झालं आहे की रेग्युलर आपल्याला ब्लॉग टाकता येत नाही, त्याच्यामुळे मित्रांनो एक 5 ते 6 दिवसामध्ये आपण आपले रेग्युलर ब्लॉग आहेत तर ते आपण चालू करणार आहोत. दररोज नाही आला तरी दिवसाआड दिवसाआड मित्रांनो एक ब्लॉग जो आहे तो आपला येत राहणार आहे.
तर मित्रांनो, आपण कल्टिवेटर हा जोडून घेतलेला आहे. आणि मित्रांनो, आपण एका मागच्या ब्लॉगमध्ये सांगितले होते की आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो असा पहिला गेअर असो किंवा दुसरा गेअर असो किंवा तिसरा गेअर असो, असे झटके मारत चालत होता. परंतु मित्रांनो, तो जो प्रॉब्लेम आहे तर तो आपण घरीच हा सॉल्व्ह केलेला आहे. तर आपण पाहू शकतो की आपल्या ट्रॅक्टरची आता जी आयडियल जी रेस आहे तर ते आपण पाहू शकतो की आता 8च्या ह्याच्यावरती आहे, म्हणजे थोडक्यात 7 वरती आहे. तर मित्रांनो, ती जी रेस आहे तर ती आधी 6 वरती होती. आपण एक पॉईंटने आपली ही जी रेस आहे ती बॉश पंपातून आपण वाढवलेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आपले ट्रॅक्टर जो आहे तो झटके मारायचा पूर्णपणे बंद झालेला आहे. तर कुणाला जर असा प्रॉब्लेम येत असेल तर आपण एक कांडी रेस वाढवा, तो जो प्रॉब्लेम आहे तर तो सॉल्व्ह होऊन जाईल. तर मित्रांनो, आपण ट्रॅक्टर जो आहे तो रोडवरती लावला, कारण की आपल्याला दुसऱ्या ठिकाणी तिथून सारायंत्र आपल्याला सारे काढण्यासाठी जायचे होते. तर त्यासाठी आपल्याला जे सारा यंत्रासाठी जोडण्यासाठी जे नट आहेत तर ते नट आपल्या ट्रॅक्टरमध्ये नाही आहे. त्यासाठी आपण येथे एक दोन नट आहेत तर ते आपण नट नेणार आहोत. तर मित्रांनो, सध्या जरा कामाचा जास्त लोड असल्यामुळे आपल्याला जे आपले व्हिडिओ आहेत तर तो डेली टाकता येत नाहीत, कारण की संध्याकाळचे सुद्धा बरोबर आपले जे जनावरे आहेत, गायी आहेत, त्यांचे सुद्धा काम करण्यासाठी आपल्याला भरपूर उशीर होतो, 9 वाजतात. तर तिथून पुढे व्हिडिओ एडिट कधी करणार आणि कधी टाकणार, याच्यामुळे मित्रांनो जरा प्रॉब्लेम येत आहे. तर सध्या ट्रॅक्टरसुद्धा काम जास्त आहे, त्याच्यामुळे थोडा थोडासा प्रॉब्लेम येत आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की या रानाला आपल्याला काकरपाळी घालायची आहे. 1 एकर हे रान आहे.
आणि मित्रांनो, ही पाळी घालून झाल्यावरती आपल्याला दुसऱ्या ठिकाणी एक अर्धा एकराचे आपल्याला सारे काढण्यासाठी जायचे आहे. तर आपण पटापटा हे काम उरकूयात आणि त्या ठिकाणी गेल्यावरती आपण परत तेथील जाऊन सारे काढूयात. तर मित्रांनो, त्या ठिकाणची आपली संपूर्ण पाळी घालून झाली आणि आपण पाहू शकतो की या वावरामध्ये आपल्याला कल्टिवेटर मारून आपल्याला याच्यामध्ये सारे काढायचे आहेत, कारण की याच्यामध्ये कांदा लागवड करायची आहे. त्याच्यामुळे आपण आता आपली ही जी पाळी आहे, आमच्या इकडे याला फास म्हणतात, तर ती आपण वरती घेऊयात आणि नुसते आपण याला कल्टिवेटर मारून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर याला सारे काढून घेणार आहोत. मित्रांनो, हे जे वावर आहे तर ते खूप ओले आहे, त्याच्यामुळे आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो खूप लोडवरती चालत आहे आणि कल्टिवेटरवरती सुद्धा आपण पाहू शकता की वरती माती जमा झालेली आहे. आपण पाहू शकता की त्याचे चिखल निघत आहे, तर ते खूप रान जे आहे तर ते ओले आहे. ट्रॅक्टर फर्स्ट गिअरला सुद्धा खूप लोडवर चालत आहे, त्यासाठी आपल्याला आता थर्ड गिअरवरती टाकावं लागणार आहे. हे संपूर्ण रान आपले काकडून झालेले आहे, याच्यामध्ये आपल्याला सारे काढायचे आहे, परंतु आपण पाहू शकता की हे जे रान आहे तर ते खूप ओले आहे. याच्यामुळे मित्रांनो याच्यामध्ये सारे काही पडणार नाहीत. याच्यामुळे आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटवरती जाणार आहोत आणि तेथे आपल्याला जवळपास एक 2 एकर आपल्याला तेथे कल्टिवेटर म्हणजे काकरणी करायचे आहे तेथे सुद्धा आपल्याला. तर त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत आणि या वावराला आपण 2 दिवसानंतर सुकल्यावरती याच्यामध्ये आपण सारे करणार आहोत, कारण की कांदे लावायचे आहेत. त्याच्यामुळे कांदे जर लावायचे म्हटलं तर रान जे आहे तर ते भुसभुशीत पाहिजे, नाहीतर मग जे कांदे जे आहेत तर ते खाली रोवले जात नाहीत. तर मित्रांनो, दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आपण आपल्या घरापासूनच त्या ठिकाणी निघालेलो आहे. तर आपल्या घरापासून आपण कोमलने आपल्याला पाण्याचे कॅन जे आहे तर ते आणून दिलेले आहे आणि आपण त्या दिशेने जाणार आहोत. काय ग माई? मित्रांनो, आपण पाहू शकता की हे जे अर्धे जे वावर आहे तर ते कल्टिवेटरने काकरलेले आहे. आपण त्या अगोदर 1-2 दिवसापूर्वी काकरलेलं आहे. तर आता आपल्याला हे जे अर्धे आहे आणि त्याचबरोबर हे अर्धे जे आहे तर ते आपल्याला कल्टिवेटर मारायचं आहे, कारण की हे दुसरे शेतकऱ्याचे रान आहे आणि हे दुसरे शेतकऱ्याचे रान आहे. आणि त्याचबरोबर वरती आपण पाहू शकता याच्यावरती सुद्धा एक अर्धा एकर आहे आणि मित्रांनो हे दोन्ही मिळून 1 एकर आहे. आणि त्याच्या पलीकडचे जे अर्धा एकर आहे तर त्याला आपल्याला डबल कल्टिवेटर मारायचं आहे, म्हणजे डबल काकरणी आपल्याला त्याची करायची आहे आणि याची सिंगल काकरणी आपल्याला करायची आहे.
तर आपण पाहू शकतो या ठिकाणी वावर आहे. तर मित्रांनो, हे जे वावर आहे तर ते आपल्याला वरचे डबल काकणी त्याचे करायचे आहे आणि याचे सिंगल करायचे आहे. तर मित्रांनो, आपल्या येथील जे संपूर्ण जे काम आहे तर ते संपूर्ण झालेले आहे आणि आपल्या रानामध्ये आता कोथिंबीर काढण्यासाठी मजूर आलेले आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला जायचे आहे. ते जे कोथिंबीरचे जे कॅरेट वगैरे असतील तर ते आपल्याला उचलायचे आहेत. आणि याच्यामध्ये मित्रांनो आपला आता संपूर्ण तो दिवस बाकीचे जे दिवस राहिलेला आहे तो संपूर्ण आपला दिवस जाणार आहे. आणि त्याच्यानंतर गुरांचे जे खायला वगैरे असेल तर ते आणण्यासाठी आपल्याला वेळ जाणार आहे. तर आजचा ब्लॉग मित्रांनो तिथेच संपणार आहे. तर चला तर आपण या कोथिंबीरच्या रानात जाऊयात आणि तेथील जे कोथिंबीर आहे तर ते संपूर्णपणे काढून घेऊयात, कारण की संपूर्ण जी कोथिंबीर आहे तर ती सुद्धा काढायला आलेली नाही आहे, कारण की एका साईडने थोडीशी बारकी राहिलेली आहे. तर आता आपण आलेलो आहे आपल्या घरी. आता ट्रॅक्टर जो आहे तर तो सावलीला लावूयात. पाऊस सुद्धा इकडे फुटलेला आहे, त्याच्यामुळे आपली जी कोथिंबीर आहे तर लवकरात लवकर निघेल याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तिकडे पलीकडे पार शेवटच्या रानामध्ये आपली कोथिंबीर आहे. याच्यामध्ये जनावरांसाठी मका केलेली आहे. फेकणीद्वारे मित्रांनो अपलोड केलेला आहे, एक नंबर उगवलेला आहे. हे नेपियर आहे.
तर मित्रांनो, आता जवळजवळ 7:30 वाजलेले आहेत आणि आपण आपल्या कोथिंबीरची जी गाडी आहे ती भरून दिलेली आहे. जवळपास 2500 कोथिंबीर आज काढलेली आहे आणि आपल्या वावरामध्ये निम्मी कोथिंबीर जी आहे तर ती तशीच राहिलेली आहे. आणि आता आपल्याला जाऊन आपल्या गायींच्या दारा काढायच्या आहेत. आता लाईटसुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टरवरती आपल्याला दारा काढायच्या आहेत. आणि पावसासुद्धा भरपूर वातावरण झालेलं आहे, वीज वगैरे भरपूर चमकत आहेत. जर रात्री जर पाऊस वगैरे आला तर आपली जी राहिलेली जी कोथिंबीर आहे तर ती सुद्धा काढता येणार नाही. तर आता आपण घरी जाऊन गायींच्या दारा काढूया. तर मित्रांनो, घरी येऊन आपण गायींच्या दारा ह्या काढत आहोत. आणि मित्रांनो, पाऊस सुद्धा भरपूर झालेला आहे, तुम्हाला आवाज सुद्धा येत असेल, भरपूर असा पाऊस झालेला आहे. आता आपल्या कोथिंबीरचे काय झालेले आहे, त्याचबरोबर किती पाऊस झालेला आहे ते आपल्याला सकाळच कळेल.